मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन दिसते ती घंटी पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासोबत येतील. तर आज आपण पाहणार आहोत की देगाव मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. मित्रांनो, अं, देवा ग्रुप नांदवळकरांचा गुंडा पवार यांचा मल्हार पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पळाली वायच्या वासरासोबत. आज अं, कसं नियोजन शेट केलेलं हो?
शिवम देगावचं नियोजन केलं.
हा.
आमचा बैल आणि पसरणीचा खोंड आहे.
हा.
रात्री नियोजन झालं उशिरानं आणि मग ठरलं आमचं आज पळायची.
हा. हम्म.
पळाली गाडी चांगली सतरा.
नियोजन केल्यासारखं आनंदात ठेवलं की आहे का नाही?
आनंदात ठेवले हो. बरोबर.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
बैल बी चांगला पळाला, ते पण चांगलं पळलं.
हम्म. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
पहिलवान, वासराचं नाव काय आहे?
सुपर.
शूटर. हा, हे नाव वारी ठेवले शूटर. कुठल्या गावचा आहे?
हे कडेगाव शिवाजीनगर.
होय. आज गटपास झालाय, सेमीला पात्र ठरले. कुणा संग पायरा होता आज?
हे काय वजीर.
ह्या वजीर संघ होय. मित्रांनो, ह्या वजीर सोबत पाहायला वजीर पण सेमीला पात्र ठरलाय. वजीर कुठल्या गावचा आहे?
वजीर अं, याच गावचा बैल आहे.
इथलाच आहे होय? आज गाडी कशी पाहिली?
गाडी एक नंबर पळाली, म- मन मनाचं समाधान झालं.
हम्म.
भारी वाटतंय.
शुभेच्छा तुम्हाला सेमी. बैल कुठल्या गावचा आहे दादा?
शिरवळचे.
शिरवळ. काय नाव आहे त्याचं?
देवा.
देवा. आज कुणासोबत पळाला? बावल्या संघ.
बावल्यासोबत.
हा, होय.
बावल्यासोबत.
कशी गाडी पळाली?
चांगली पळाली की गाडी.
चांगली पळाली ना? सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
तुम्हाला शुभेच्छा सेमीला. कुठल्या गावानं आलाय दादा?
पुण्यातनं डायरेक्ट.
पुण्यातनं दायरी. काय नाव आहे त्याचं?
रोलेक्स.
रोलेक्स आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली?
गाडी आज एकदम अं, जोरात फुल स्पीडनी पळाली, म्हणजे एक टांगेनीच गाडी राहिली.
होय. आज कुणा संग पायरा होता हो?
आज तो आपले आमचे मित्र नाना पिशेंचा शिरप्या आणि रोलेक्सची गाडी पळाली.
हा. चांगली गाडी पळाली म्हणजे सेमीसाठी पात्र ठरली. तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. हा. काय नाव आहे बाया वासराचं?
लाडक्या.
लाडक्या. कुठल्या गावचा?
चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी यांचा घरचा साज आहे.
होय. मांगडेवाडीचा.
हा हा लाडक्या आणि तो सूर्या.
ही घरची साजच घरी पळाला.
हा, घरच्या आज.
कशी गाडी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली, सुट्टीत पळाली गाडी.
होय. चांगलं नियोजन म्हणजे केलेलं आज हा? तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठल्या गावावरून आलाय?
मिल्ट्रॅप सिंग.
म्हणजे ट्रॅपशिंग. नाव काय होतं त्याचं?
नंद्या.
नांद्या. आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा?
हो.
कुणासोबत पळाला आज?
वांगीचा गाणा.
होय. कशी गाडी पळाली आज?
गाडी सुंदर पळाली आणि आमच्या वासराच्या अंगावची गाडी तुटली, तरी बी सुंदर पळाली.
हा. हा. होय.
हो.
सेमीसाठी पात्र ठरले हा?
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला शुभेच्छा.
मित्रांनो, देगावकरांचं ब्रॅकेट पण सेमीसाठी पात्र ठरलंय. बाई, आज ब्रॅकेटचा पायरा कोणाबरोबर होता?
ब्रॅकेटचा व्हायला मुळशीतला होता.
होय, कशी पाहिली गाडी आज?
हो, इथं बांधलाय खाली. चांगली पाहिली गाडी.
चांगली पाहिली ना?
हो, चांगली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. कुठल्या गावचं वासरू आहे?
मावळ मुळशी.
मावळ मुळशी. काय नाव त्याचं?
पाखऱ्या.
पाखरे. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पायरा होता?
ब्रॅकेट.
ब्रॅकेट बरं ना? आज गाडी चांगली पाहिली ना?
हो.
सांगितली त्यांनी मगाशी. शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबूतकराचा बावऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा, कुठल्या गावचं वासरू आहे?
जळगाव.
जळगाव होय? लांब ना आलाय तुम्ही? हा?
ही जळगाव, कोरेगाव जळगाव.
ही होय, मग काय जवळच आहे. आज सेमीसाठी पात्र ठरले. आज कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर पाहिली, आमची गावची गाडी आहे.
हा
दबंग म्हणून बैल आमच्या मित्राचाच.
हा
दोन गाडी गटून पळते.
तुम्हाला शुभेच्छा सगळ्याच ना. नांदगावकरांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पळाली. अं, तर आज अं, बावड्या कशी गाडी पळाली आज?
अ, पक्षीची गाडी चार मैदान झालं चांगलीच पळती आणि पक्षाचा आज वाढदिवस असल्यामुळे आज गाडी शंभर टक्के राहणार.
हा हा. आणि मी सकाळीच सांगितलेलं आज अं, सोन्या आणि पक्ष आहे म्हणल्यावर आज गाडी ही गट पास करणार आहे अंतरानं.
हो, आजचा अकरावा गुलाल असं होईल.
हा, म्हणजे वासरू नाव कुठेतरी तुमचं करणार आहे आता महाराष्ट्रात.
करणार करणार करणार. पुसेगावात अ, गटपास केला होता आपण ऐंशीव्या फेऱ्यात.
होय, पुसेगावात गट पास झाला म्हणजे ते तुमचं नाव करणार आहे पुढं.
हो, पुसेगावात गटपास करून आज आता बघूया आता कसं कसं काय होतं.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा मग.
हो, धन्यवाद धन्यवाद.
हम्म. दादा, आज मी सकाळीच तुम्हाला सांगितलेलं आज अं, गाडी अंतराने गट पास करणार आहे. काय सांगचाल आता?
आणि शुभेच्छा तुमच्या आम्हाला आमच्यापर्यंत खरं मनापासून पोहोचल्या आणि आमची गाडी गटपास झाली अंतरानं चांगल्या.
हा, कशी गाडी पळाली हो?
गाडी एकदम छान पाहिली. तुम्हाला म्हटलंच की चार मैदानाची मानकरी आहे गाडी पहिली सुद्धा गेल्या वर्षीपासून.
हा,
त्या गाडीला गुलाल धार्जिनच आहे आमच्या.
मग त्याचा बर्थडे होता, त्याने स्वतःलाच आज विश केला.
हो, विश केलं आणि आज ते एक नंबर करणार आहे.
हा, करणार ना?
हो करणार, आम्हाला बी गॅरंटी आता लागली की एक नंबरच करणार आम्ही आज इथं.
मग तुम्हाला शुभेच्छा आत्ताच देतो.
नमस्ते.
बाई, आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली गाडी.
काय नाव आहे आपल्या बैलाचं?
गाणा गाणा हम्म.
हा, गाना. आज कुणा बरं पळाला गाना?
गाणा वाठार मधलं शंभूबर पळाला.
होय, शंभू बरं पळाला ना? हा, तरी किती मैदान झाली त्याची आतापर्यंत?
आतापर्यंत मैदान आपल्याकडे घेतल्यापासून चार पाच झाले.
होय, कुठल्या कुठल्या मैदानात राहिला असेल?
मैदानात आधी मालकांकडे राहिलाय आपलं, ह्या पहिल्या मैदानात गट पास झाला. दुसऱ्या मैदानात जरवाडी ह्या मैदानात.
होय, हम्म. मग आज सेमीसाठी पात्र ठरलाय का?
हा.
आल्यासारखा आनंद दिला ते ना, आहे का ना? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. पहिलवान, अं, गाव कुठलं हो?
वा एक सर.
होय, बैलाचं नाव काय आपल्या?
तस्कर.
तस्कर.
हो.
आज कुणासोबत पळाला तस्कर?
आमच्याच गावची घरची गाडी सरपंच.
होय, कशी गाडी पळाली आज?
चांगली गाडी पाहिली.
चांगली पळाली ना?
हो.
सेमीसाठी पात्र ठरली गाडी आज.
सेमीसाठी पात्र घरचा साज.
आहे का ना?
हो.
घरचाच साज होय.
हो.
मला जोरात नियोजन केले मग आज.
हो, घरचीच गाडी आहे.
आणि त्याच्यासोबत कुठलं पळालं ते दाखवा की.
सरपंच चाल तिकडे जाऊ.
त्या वासरासोबत पळाला होय तो.
हो, घ्या सर.
आला मग वासरू चांगला आहे की रावा.
हो, घरचंच वासरू आहे, घरच्या घ्यायचं.
घरचंच आहे ना?
हो.
तुम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा बरं का सेमीसाठी.
धन्यवाद.
मिलिटरी अपशिंकराचा चंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज अं, कुणासोबत पायरा केलेला त्याचा?
सुनील मुळे.
होय, त्या बैलाच नाव काय होतं?
हा, इथं वासरू.
रुबाब होय. कशी गाडी पळाली आज?
एक नंबर पाहिजे, हे दोन टांग्यानं पाहिजे.
दोन टाक्यानं पळाली होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा, शुभेच्छा.